श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठा गौरी पूजनाचे खास उपाय. भाद्रपद शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रात ज्येष्ठा गौरी अर्थात महालक्ष्मीचे आगमन होते. गौरीला गणपतीची आई किंवा बहीण मानले जाते आणि महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. दंतकथानुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. गौरीच्या आगमनाच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास आयुष्यात सुख, समृद्धी आणि धनसंपत्तीची कमतरता भासत नाही असे मानले जाते. धन आणि समृद्धीसाठी नाणे. गौरी पूजनावेळी गौरी समोर तांदळाच्या ढिगावर 1 रुपया किंवा नाणे ठेवावे. पूजेनंतर हे नाणे तिजोरीत ठेवल्यास घरात पैसा टिकून राहतो. हळद कुंकू लावलेली सुपारी. हळद कुंकू लावलेली सुपारी गौरी समोर ठेवा. विसर्जनानंतर ही सुपारी घरातील धनस्थानी ठेवावी. हे लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक मानले जाते. झाडूदान. घरात नेहमी पैशाची चणचण भासत असेल तर ज्येष्ठा गौरीला एक नवा झाडू अर्पण करून तो चौकात टाकून द्यावा. निळ्या कनेरचे फूल. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी ज्येष्ठा गौरीला निळ्या कनेरचे फूल अर्पण करावे. बदाम. व्यापार व्यवसायात यश मिळवण्यासाठी ज्येष्ठा गौरीला 11 बदाम अर्पण करून ते कामगारांना प्रसाद म्हणून द्यावेत. सौभाग्यासाठी विवाहित स्त्रियांसाठी गौरीला अर्पण. गौरीला साड्या, हिरव्या बांगड्या, फुले आणि सोन्याचे दागिने अर्पण केल्यास स्त्रियांचे सौभाग्य टिकते. ओटी भरणे. विवाहित स्त्रियांनी गौरीला हळद कुंकू लावून 16 स्त्रियांना ओटी, साडी, हिरव्या बांगड्या, कुंकू, वस्त्र द्यावी. यामुळे अखंड सौभाग्य लाभते. उत्तम आरोग्य आणि कुटुंबातील शांततेसाठी आरोग्य. गौरीच्या पूजेमध्ये तुळशीची पाने, दुर्वा आणि हळद नक्की अर्पण करावी. यामुळे कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते. दूध व केशर. गौरीच्या मूर्तीजवळ दूध आणि केशर अर्पण करणे दीर्घायुष्यासाठी उत्तम मानले जाते. काजळाचा टिळा. ज्येष्ठा गौरीला अर्पण केलेल्या काजळाचा टिळा कपाळावर लावल्यास उत्तम आरोग्य प्राप्त होते. शांतता. गौरी पूजेच्या दिवशी दिवसभर घरात दिवा लावल्याने कुटुंबातील वादविवाद कमी होतात. गोड पदार्थ. गौरीला पानावर साखरेचे पेढे, मोदक आणि गोड धान्य अर्पण केल्याने घरात गोडवा निर्माण होतो. लवंग. कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी गौरीला 6 लवंग अर्पण करून त्या कापूरमध्ये जाळाव्यात. लिंबू. घरात अनुचित घटना घडत असतील तर लिंबावर लवंग खोचून ते डोक्यावरून 7 वेळा उतरवून ज्येष्ठा गौरीला अर्पण करावे. गुप्त आणि प्रभावी उपाय. तांदूळ व हळद शिंपडणे. गौरी विसर्जनाला जाताना त्यांच्या ओटीत ठेवलेले तांदूळ आणि हळद घरात सर्वत्र शिंपडल्यास घरातील वाईट शक्ती दूर होतात. मुख्य दरवाजावर तुरा. विसर्जनाच्या वेळी गौरीच्या पूजेत वापरलेले पाणी आणि फुलांचा तुरा घराच्या मुख्य दरवाजावर ठेवावा. यामुळे घरात नेहमी मंगल वातावरण राहते. उडीद दान. ज्येष्ठा गौरीला अर्पण केलेले उडीद गरीब महिलेला दान केल्यास आयुष्यात प्रगती होते. इतर उपाय. नोकरीत बढती. नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी ज्येष्ठा गौरीला लवंग अर्पण करून त्या ऑफिसमधील ड्रॉवरमध्ये ठेवाव्यात. शैक्षणिक प्रगती. शैक्षणिक प्रगतीसाठी ज्येष्ठा गौरीला तेजपान अर्पण करून ते सॅकमध्ये ठेवावे. उत्तम लव्ह लाईफ. उत्तम लव्ह लाईफसाठी काळ्या स्केच पेनाने कागदावर प्रेयसी आणि प्रियकराचे नाव लिहून ज्येष्ठा गौरीच्या चरणी ठेवावे. उत्तम वैवाहिक जीवन. उत्तम वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने शिव मंदिरात जाऊन माता गौरीला नारळ अर्पण करावा.
ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.